यंदाच्या लोकसभा निवडणुकीत प्रमुख राजकीय पक्षातील नेत्यांचे कुठे बंडखोरी तर कुठे थेट दुसऱ्या पक्षात प्रवेश करणे सुरू आहे. यातच आता याचा फटका महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला सुद्धा बसलाय. Solapur माढा रासपचे लोकसभाध्यक्ष आणि धनगर समाजातील तरुण नेते सचिन पडळकर यांनी रासपला रामराम करून माढा मतदारसंघातून आपला अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. सचिन पडळकर यांनी हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मोठे शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने महाराष्ट्रातील 48 पैकी एकही जागा धनगर समाजाला न दिल्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादी बरोबर दोन हात करण्यासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल करत असल्याचं सचिन पडळकर यांनी सांगितलंय. सध्या माढा मतदारसंघात भाजपकडून रणजीत निंबाळकर तर राष्ट्रवादीकडून संजय मामा शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यातच माढा मतदारसंघात क्रमांक 2ची असणारी धनगर समाजाची मते सचिन पडळकर यांच्याकडे असल्याचा दावा त्यांनी केलाय. त्यामुळे अपक्ष असणाऱ्या सचिन पडळकरांनी भाजप आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही उमेदवारासमोर मोठे आव्हान उभे केले.
दिली नसल्यामुळं एवढा अखंड महाराष्ट्रात धनगर समाज 2 कोटीच्या आसपास असून आम्हाला 48 जागापैकी एकही जागा दिली नाही. भारतीय जनता पार्टीने पण दिली नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसने पण दिली नाही, शिवसेनेने पण दिली नाही. म्हणून आम्ही अखंड महाराष्ट्रातल्या धनगर समाजाने निर्णय घेतला की आपल्याला जिथं जागा भेटेल तिथं आपण धनगर समाजाचं सीट उभा करू. म्हणून आम्ही बैठक घेऊन सर्व माझ्या मित्रमंडळांनी, युवकांनी बैठक लावून आम्ही माढ्यातली उमेदवारी माझी स्वतःची सचिनदादा पडळकर म्हणून मी माढ्यातनं उमेदवारी डिक्लेअर करून आज फॉर्म भरून आम्ही प्रचाराला सुरुवात केली. जनशक्तीच्या विरोधात आम्ही धनशक्ती म्हणून आम्ही सामान्य कार्यकर्त्यांनाही काही न्याय देऊ शकत नाहीत, म्हणून आमची तरुण एकत्र सगळे आले आणि प्रस्थापिताचा आज कोण एक जण राष्ट्रवादीतनं येतोय, भाजपमध्ये जातोय, काँग्रेसने येतोय, भाजपमध्ये जातोय, भाजपचा राष्ट्रवादीमध्ये येतोय. म्हणून आम्ही सर्व माढा मतदारसंघातल्या युवक कार्यकर्त्यांनी आणि ज्येष्ठांनी निर्णय घेतला की सामान्य जनतेला न्याय देणारा एखादा सामान्य घराण्यातला, चळवळीच्या घराण्यातला उमेदवार पाहिजे, म्हणून आम्ही निर्णय घेतला. धनगर समाजाने गेल्या 2014ला इलेक्शनच्या वेळेस आम्ही सगळे BJPच्या पाठीशी उभा राहिलो होतो आणि अखंड महाराष्ट्रातली सत्ता पलटून टाकली होती. पण आता त्यांनी सुद्धा आम्हाला न्याय दिला नाही. धनगर समाजाच्या आरक्षणाची उमेदवारी पहिल्या कॅबिनेट मंत्रिपदात डिक्लेअर करतो म्हणले होते, ती केलेली नाही. माढ्यातनं आणि बारामतीतनं तिकीट देतो म्हणले होते, ती पण तिकीट दिलं नाही. आमचा आज माढा मतदारसंघात 6 ते 6.5 लाख, 7 लाखाच्या आसपास समाज आहे, 4.5-4 लाखाच्या आसपास मतदान आहे. आम्हाला तिथनं न्याय दिला असता तर नक्कीच धनगर समाजाचा उमेदवार तिथनं निवडून आला असता. तसा विचार केला तर कोणच BJPने सगळ्यालाच संपवून टाकलेला, आमचा धनगर समाजाचा स्पर्धकच ठेवलेला नाही, म्हणूनच आम्ही रिंगणात उतरलेला.